शिवाजी विद्यापीठातर्फे रोबोटिक्स समर कॅम्पचं आयोजन करण्यात आलंय. 8 दिवस चालणाऱ्या शिबिरात 12 वर्षावरील विद्यार्थ्यांना रोबोटिक्सविषयी सखोल माहिती दिली जाणार आहे. डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजीचे डॉक्टर SD Delekar यांनी या शिबिराची संकल्पना स्पष्ट केली.
शिवाजी विद्यापीठ Kolhapur आतील RNT robotics यांच्या वतीनं आणि SUK research and development फाउंडेशनच्या सहकार्यातून शिवाजी विद्यापीठात रोबोटिक्स प्रशिक्षण शिबिर सुरू झालंय. 12 वर्षावरील शालेय विद्यार्थ्यांसाठी हे शिबिर आहे. नव्या युगात टिकून राहण्यासाठी रोबोटिक्स विषयाची माहिती असणं गरजेचं आहे. या शिबिरात basic electronics, robotics, 3D designing आणि प्रिंटिंग अशा विषयांवर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन केलं जाणार आहे. शिवाय प्रात्यक्षिकही दाखवली जातील. विद्यार्थ्यांच्या करिअरच्या दृष्टीनं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कसा करता येईल याबाबतही या शिबिरात मार्गदर्शन होणार असल्याचं डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजीचे डॉक्टर SD Delekar यांनी सांगितलं. एकमेकांच्या कल्पना समजून घेऊन रोबोटिक्स या तंत्रज्ञानाला स्वीकारण्यासाठी आणि चालना देण्यासाठी हे शिबिर उपयुक्त ठरेल असं डॉक्टर डेळेकर म्हणाले.